नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 12 जुलै 2024 रोजी आलेलं जे शुद्धीपत्रक आहे, जाहिरात क्रमांक 414/2023 जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 जी 21 जुलै 2024 रोजी होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा आता 25 ऑगस्ट 2024 रोजी होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं MPSC आयोगाचं हे शुद्धीपत्रक आहे. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 करता 8 मे 2024च्या शुद्धीपत्रकानुसार एकूण 524 रिक्त पदांचा समावेश जाहिरातीमध्ये करण्यात आला असून अराखीव, खुला अथवा आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करण्याची संधी देण्यात आली आहे. तसेच 30 मे 2024 रोजीच्या शुद्धीपत्रकानुसार अराखीव, खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना इतर मागासवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास विहित मुदतीत त्याबाबतचा विकल्प सादर करण्याची संधी देण्यात आली आहे. तसेच उपरोक्त दोन्ही शुद्धीपत्रकान्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील व इतर मागासवर्गातील नव्याने पात्र ठरलेल्या अराखीवकरिता वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्याची पण संधी देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट जे आहे, तर 12 जुलै 2024 रोजी MPSC आयोगाने हे शुद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. तर याची एक्झाम जी आहे तर ती प्रसिद्ध करून आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, पॉईंट नंबर 3मध्ये महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 परीक्षेकरता मूळ जाहिरातीस अनुसरून फक्त अराखीव म्हणजे खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून EWS अर्ज सादर केलेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचे म्हणजे SEBCचे अथवा इतर मागासवर्गाचे म्हणजे OBC जात प्रमाणपत्र मिळाले आहे, अशा उमेदवारांना त्यांच्या अराखीव, खुला अथवा आर्थिक दुर्बल घटकातून EWS दावा बदलून त्यांच्याकडील जात प्रमाणपत्राच्या आधारे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा SEBC अथवा इतर मागासवर्गाचा OBC विकल्प सादर करणे आवश्यक ठरणार आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे. तर 21 जुलै 2024 रोजी पॉईंट नंबर 4मध्ये बघू शकता, 21 जुलै 2024 रोजी घेणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 पुढे ढकलण्यात येत असून सदर परीक्षा 25 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येणार आहे. त्याच्या संदर्भातलं आलेले संपूर्ण अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांना याचा फायदा घ्यायचा आहे आणि ज्या नवीन वय वाढून मिळालेल्या उमेदवारांना याचा लाभ घ्यायचा आहे ते अर्ज करू शकता किंवा त्याच्यामध्ये बदल करू शकता. ज्यांनी अर्ज केलेला आहे त्याच्यामध्ये बदल पण करता येणार आहे. तर हे होतं MPSC आयोगाचं आलेलं 12 जुलै 2024 रोजीचा अपडेट. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला 15 जुलै 2024 ते 14 ऑगस्ट 2024पर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होते MPSC आयोगाचं शुद्धीपत्रक, त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ. तर राज्यसेवा पूर्व परीक्षा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.